श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तुम्ही सर्वजण महाकुंभ स्नानाला गेला असाल, कारण अंदाजे 55 कोटीपेक्षा जास्त लोक आतापर्यंत स्नान करून आले आहेत. अनेक लोक महाकुंभामधून पवित्र जल घेऊन आले असतील आणि तुम्हाला प्रश्न पडत असेल की हे पाणी काय करावे, कसे वापरावे, कुठे ठेवावे, घरी नेऊ शकतो की नाही आणि हे जल आणावे की नाही. हे प्रश्न बऱ्याच लोकांच्या मनात असतात. काही लोक विचारतात की हे पाणी कुठे ठेवावे आणि कुठे ठेवू नये, कारण हे जल योग्य प्रकारे न ठेवल्यास नुकसान करू शकते. तर मैत्रिणींनो, शास्त्रानुसार आपण काय करावे, त्याची योग्य विधी कोणती असावी, हे जल कुठे ठेवावे आणि त्याचा उपयोग कसा करावा, या सर्व प्रश्नाची उत्तरे आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की त्रिवेणी संगमाचे जल आणावे की नाही. जर तुम्ही हे जल आणले असेल तर ते कुठे ठेवावे, कारण त्रिवेणी संगमाचे जल तुम्हाला संपत्ती आणि समृद्धी देऊ शकते, पण योग्य प्रकारे न ठेवल्यास नुकसानही करू शकते. हे जल मोठ्या कर्जातून मुक्त करू शकते, पण कर्जबाजारही बनू शकते. महत्त्वाचे म्हणजे तुम्ही हे जल कुठे ठेवावेत, असा उपयोग करत आहात आणि त्याचे काय परिणाम होतात हे जाणून घेणे आवश्यक आहे. जर तुम्ही हे जल योग्य ठिकाणी ठेवले आणि योग्य पद्धतीने वापरले तर ते तुम्हाला भरपूर धन, समृद्धी आणि सुखशांती देऊ शकते. तुमच्या कुटुंबात आनंद वाढेल आणि तुमच्या आयुष्यात प्रगती होईल. पण जर हे जल चुकीच्या ठिकाणी ठेवले किंवा चुकीच्या पद्धतीने वापरले तर ते तुमच्या व्यवसायाचे नुकसान करू शकते, नोकरीवर परिणाम करू शकते आणि घरात वाद, संघर्ष व अशांती निर्माण करू शकते. कारण हे जल अत्यंत शक्तिशाली आहे आणि त्याचा प्रभाव खूप मोठा असतो. त्यामुळे हे जल कुठे ठेवावे, त्याचा काय उपयोग करावा आणि काय करू नये हे जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे. महाकुंभ स्नानाचे फळ मिळण्यासाठी आणि माता गंगेचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, हर हर गंगे, जय माता गंगे. माता गंगेच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व दुःख संपुष्टात येतील आणि तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी येईल. 144 वर्षानंतर असा शुभ संयोग निर्माण झाला आहे. या कालावधीत आणलेले जल आणि रज यांना विशेष महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही इतर वेळी गंगेला जाता तेव्हा फक्त पवित्र जल आणले जाते, ज्यामध्ये माता गंगा आणि माता यमुनाचे आशीर्वाद आणि शक्ती असतात.
पण महाकुंभमेळ्याच्या वेळी जर तुम्ही गेला तर पहा, तिथे लाखो साधू संत आणि महान कल्पवासी उपस्थित असतात. हे साधू संत असे असतात जे वर्षानुवर्ष गुहामध्ये, डोंगरामध्ये तपश्चर्या करतात, कठोर साधना करून भगवंताची कृपा प्राप्त करतात आणि फक्त भगवंताच्या आशीर्वादाने जीवन जगतात. जेव्हा अशा भगवंताचे प्रिय साधू संत कुंभमेळ्यात स्नान करतात, त्यांचे चरण त्या पवित्र रज आणि जलामध्ये पडतात. त्यामुळे ही माती आणि ते जल अधिक पवित्र आणि पुण्यदायी बनते. जर तुम्ही विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ऊर्जेला खूप महत्त्व आहे. जेव्हा तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा असते तेव्हा सर्व काही चांगले घडते. जेव्हा महान तपस्वी साधू संत जे भगवंताच्या कृपेनेच चालतात, असंख्य मंत्रजप करतात, तेव्हा त्यांच्यामुळे निर्माण झालेली ऊर्जा जिथे ते जातात तिथे राहते, तिथे वास करते आणि त्या माती व जलमध्ये विलीन होते. हीच ऊर्जा आणि साधू संतांच्या कठोर तपश्चर्येचे पुण्य तुम्ही आणलेल्या त्या जलाच्या माध्यमातून तुमच्या घरी येते. त्यामुळे लोक केवळ जलच नव्हे तर ती पवित्र रज आणि मातीही घेऊन येतात. तुम्ही आणलेले किंवा तुमच्या शेजाऱ्यांनी किंवा इतर कोणीतरी आणलेले हे पवित्र जल आणि रज तुमच्या शक्तिशाली आणि पुण्यदायी असते. त्यामुळे फक्त तुमच्या जीवनातच नव्हे तर तुमच्या घरातही मोठे बदल घडू शकतात, कारण या जलामुळे घरात एक वेगळ्या प्रकारच्या ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो. जिथेही पाणी आणि रज असेल तिथे एक विशेष ऊर्जेचा अनुभव येतो. फक्त हे पाणी आणणे पुरेसे नाही, त्याचा योग्य उपयोग करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. कारण ही ऊर्जा योग्य ठिकाणी आणि योग्य प्रकारे वापरली तर ती शुभ आणि फलदायी ठरते. पण जर तिचा दुरुपयोग झाला किंवा ती चुकीच्या ठिकाणी ठेवली गेली तर ती घातकही ठरू शकते. ही पवित्र वस्तू चुकीच्या पद्धतीने ठेवली गेली तर ती पुण्यकारक नसून पापकर्मासारखी ठरू शकते. तर मग हे जल आणल्यानंतर काय करावे, कसे आणि कुठे ठेवावे, त्याचा योग्य उपयोग आणि विधी काय आहे? तुम्ही हे जल आणले आहे ही अत्यंत उत्तम गोष्ट आहे. जर तुम्ही पवित्र रज माती आणले असेल तर ते देखील अत्यंत शुभ आहे. साधारणपणे हे जल लोक प्लास्टिकच्या बाटली किंवा कॅनमध्ये भरून आणतात, कारण ती तिथे सहज उपलब्ध असते. पण हे जल शक्यतो प्लास्टिकच्या बाटलीत न ठेवता तांब्या किंवा पितळेच्या भांड्यात साठवावे. जर शक्य असेल तर तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यात हे पाणी ठेवा. हे पाणी प्रथम स्वयंपाकघरात रसोड्यात ठेवा. जर हे जल तुम्ही स्टोअर रूममध्ये ठेवले तर ते लगेच उचलून काही वेळासाठी स्वयंपाकघरात ठेवा. स्वयंपाकघर हे पवित्र स्थान आहे, त्यामुळे तिथे हे जल ठेवणे शुभ मानले जाते. पितरांना अर्पण करा. एका भांड्यात थोडेसे जल काढा आणि दक्षिण दिशेला तोंड करून तुमच्या पितरांना अर्घ द्या. विनंती करा, हे पित्र हो, हे त्रिवेणी संगमाचे जल पवित्र आहे, त्याच्या पुण्यामुळे तुम्ही तृप्त व्हा आणि पवित्र व्हा. जर तुम्ही पाणी अर्पण करू शकत नसाल तर ते काही वेळ स्वयंपाकघरात ठेवा आणि मनोभावे तुमच्या पितरांना आमंत्रण द्या की त्यांनी हे जल ग्रहण करावे. हे पवित्र त्रिवेणी संगमाचे जल आणि तुमच्या निमित्ताने आणले आहे. कृपया या पाण्याचा स्वीकार करा आणि आमच्या घराला तुमचे आशीर्वाद द्या. या प्रकारे पितरांना हे जल अर्पण करणे आणि काही वेळासाठी ते स्वयंपाकघरात ठेवणे आवश्यक आहे. तुम्ही गंगाजल घरी आणल्यानंतर त्याला पूजा घरामध्ये ठेवावे आणि त्याची योग्य प्रकारे पूजा करावी. हे माता गंगेचे पवित्र जल आहे, त्यामुळे त्याची भक्तिभावाने आराधना केली पाहिजे. गंगाजल असलेल्या भांड्यावर तिलक लावा, अक्षदा अर्पण करा, फुलाची माळ घाला किंवा फुले व्हा, धूप आणि दीप लावा, त्याची पूजा करा आणि हर हर गंगे मंत्राचा 1 किंवा 5 वेळा जप करा. जप झाल्यानंतर गंगाजल समोर हात जोडून प्रार्थना करा की हे माता गंगे, आमच्या घरी तुमचे स्वागत आहे. परमहंस साधू संतांच्या पुण्याईने तुम्ही आमच्या घरात आले आहात. आम्ही तुम्हाला सादर वंदन करतो. कृपया आमच्या घरात सदैव वास्तव्य करा आणि कृपा करा. आमच्या संपूर्ण कुटुंबावर तुमचे आशीर्वाद राहू द्या, जेणेकरून आम्ही सुखी जीवन जगू शकू. आमच्या घरातून सर्व नकारात्मक ऊर्जा आणि शक्ती दूर करा. साधू संतांचे आणि गंगा मातेचे स्मरण करून नमन करा. गंगाजल पवित्र अत्यंत असते, त्यामुळे घरात कोणतेही अशौच सूतक पातक आले तर हे जल कधीही अपवित्र होत नाही. गंगाजलचा योग्य उपयोग करणे आवश्यक आहे. हे जल पूजा घरामध्ये ठेवल्यानंतर त्याचा वापर पवित्र कार्यासाठी करावा. जर योग्य ठिकाणी जागा नसेल तर अमावस्या किंवा पौर्णिमेला या जलाचा स्नानासाठी उपयोग करावा. स्नानाचे पाणी भरताना आधी गंगाजल टाका आणि मग उर्वरित पाणी भरा. त्यामुळे त्रिवेणी संगमाचे पुण्य मिळेल. अमावस्या किंवा पौर्णिमेस नदी स्नानाचे महत्त्व अधिक असते, त्यामुळे त्या दिवशी या जलाने स्नान केल्यास पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचे फळ मिळते. पितरांची तृप्ती करण्यासाठी या गंगाजलाचा उपयोग करून अमावस्येला तर्पण करणे आवश्यक आहे. फाल्गुन अमावस्या ही पितरांसाठी अत्यंत महत्त्वाची असते, त्यामुळे त्या दिवशी गंगाजल वापरून तर्पण करावे. पितरांसाठी प्रार्थना करून त्यांच्या तृप्तीसाठी हे जल अर्पण करावे. त्यामुळे पितर प्रसन्न होऊन त्यांच्या आशीर्वादाने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदेल. पितरांसाठी तर्पण करा आणि त्यांना तृप्त करा. जेव्हा तुम्ही तर्पण कराल तेव्हा हे गंगाजल तुम्हाला असे फळ देईल जणू तुम्ही स्वतः पितरांना त्रिवेणी संगमात स्नान घातले आहे.
तुम्हाला माहिती आहेच की जर तुम्ही पितरांना त्रिवेणी संगमात स्नान घातले तर ते केवळ प्रसन्न होत नाहीत तर पूर्णपणे तृप्तही होतात. जर काही पितर असे असतील जे या लोकात अडकले आहेत आणि ज्यांना मुक्ती मिळालेली नाही, तर या तर्पणामुळे त्यांना मोक्ष प्राप्त होऊ शकतो. जेव्हा पितर प्रसन्न होतात तेव्हा त्यांच्या आशीर्वादाने घरात लक्ष्मीचे वास राहते. घरातील क्लेश आणि अडचणी नाहीशा होतात आणि घरात प्रगती वाढते. जर तू कोणाच्या वंशवृद्धीमध्ये अडथळे येत असतील तर ते पितरांच्या नाराजीमुळे असू शकते आणि तर्पणामुळे हे अडथळे दूर होतात. हे त्रिवेणी संगमाचे आणि अतिशय पुण्यदायी आहे. त्यामुळे तुम्ही त्याचा उपयोग अमावस्येला करा. फाल्गुन अमावस्या, वैशाख अमावस्या आणि विशेषतः पितृ अमावस्या जी सप्टेंबर महिन्यात येते या दिवशी तर्पण अवश्य करा. कार्तिक महिन्यातही हे जल वापरावे. हे पवित्र गंगाजल तुमच्या जीवनात चमत्कार घडू शकते आणि तुमच्या सुखसमृद्धीचे मार्ग घडू शकते. म्हणून या जलाचा उपयोग तर्पणासाठी आणि स्नानासाठी अवश्य करावा. तुम्ही अमावस्येला या जलाने स्नान करा किंवा स्नानाच्या पाण्यात काही थेंब हे गंगाजल मिसळा. स्नानासाठी पाणी भरताना प्रथम हे गंगाजल टाका आणि मग उर्वरित पाणी भरा. हे केल्यास त्रिवेणी संगमाचे पुण्य प्राप्त होते. पितरांना तृप्त करण्यासाठी तर्पण करताना या गंगाजलाचा उपयोग करा. एक पाणी भरलेला लोटा घ्या आणि त्यामध्ये कच्चे दूध, काळे तीळ, पांढरी फुलं, रोली आणि अक्षदा टाका. हे सर्व मिश्रित करून कुशासह तर्पण करावे. उजव्या हाताचा अंगठा आणि बोटामध्ये जल अर्पण करत तर्पण करावे. पितरांचे स्मरण करून त्यांना नावे घेऊन किंवा नात्याच्या आधारावर संबोधित करून विनंती करा की हे पितर हो, हे गंगाजल तुमच्यासाठी अर्पण करत आहे, कृपया ते स्वीकारा आणि तृप्त व्हा. तर्पण करण्यासाठी योग्य वेळ कुशा काल असतो, जो सकाळी 11:30 ते 12:30 या वेळेत असतो. मात्र हा वेळ ठिकाणानुसार थोडा बदलू शकतो. महाशिवरात्रीला या गंगाजलाचा विशेष उपयोग करा. महाशिवरात्रीच्या दिवशी गंगाजलाचा उपयोग केल्यास तुम्हाला अद्भुत फळ प्राप्त होईल. तुम्हाला माहीतच आहे की लोक हजारो किलोमीटर चालत जाऊन गंगाजल आणतात आणि भगवान भोलेनाथावर अर्पण करतात. जर तुम्ही त्रिवेणी संगमाच्या जलाने भगवान शंकराचा अभिषेक केला तर तुम्ही ज्या पुण्याच्या कल्पनाही करू शकत नाही ते प्राप्त होईल. हे गंगाजल इतके चमत्कारी आहे की भक्त दूरवरूनच प्रवास करून ते भगवान शंकराला अर्पण करतात. जर तुम्ही कुंभमेळ्याच्या वेळी गंगाजल आणले असेल आणि त्याने महाशिवरात्रीला अभिषेक केला तर त्याचे पुण्य अनंतपटीने वाढेल. भगवान भोलेनाथ प्रसन्न होतील आणि त्यांच्या कृपेने तुमच्या जीवनात अनेक चमत्कारिक बदल घडतील.
महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा सकाळीच करावी लागते, कारण त्या दिवशी भद्रा असते. हे गंगाजल तर्पणासाठी आणि महाशिवरात्रीला भगवान भोलेनाथाच्या अभिषेकासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. भगवान शंकराची पूजा आणि त्रिवेणी संगमाच्या पवित्र मातीचा महिमा. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणत बसा. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवार्पण, श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. जप करत असताना भगवान शंकराचा अभिषेक करा. तुम्हाला अत्यंत उत्तम फळ मिळेल. जीवनातील सर्व दुःख दूर होतील. जर तुमच्यावर पितृदोष असेल तर या उपायाने त्यांचा प्रभाव कमी होईल. जर तुमच्या कुंडलीत चंद्र अशुभ असेल तर भगवान शंकराचा जलाभिषेक मोठा लाभ होईल. तुम्ही त्रिवेणी संगमाचे जल आणले आहे आणि ते भगवान शंकराला अर्पण करत आहात, याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या एक छोटा उपाय आहे, यामध्ये मोठे पुण्य समावले आहे. त्रिवेणी संगमाच्या पवित्र मातीचा उपयोग. तुम्ही आणलेली माती ही पवित्र त्रिवेणी संगमाची माती आहे, जी साधुसंतांच्या मंत्रांनी अभिमंत्रित आहे. ही माती गंगा माता यमुना आणि माता सरस्वतीच्या आशीर्वादाने भरलेली माती आहे. जर तुम्ही ही माती आणली असेल तर तिला स्वच्छ लाल कपड्यात बांधून पूजाघरामध्ये ठेवा. ही माती पूर्व दिशेला, उत्तर पश्चिम कोपऱ्यात किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवा. तुम्ही ही माती तुळशीच्या रोपामध्ये अर्पण करावी. तुळशीला पाणी घालताना ही माती अर्पण केली तर माता तुळशी प्रसन्न होईल. ती नेहमी हिरवीगार राहील आणि तुम्हाला मोठे पुण्य प्राप्त होईल. साधू संतांच्या आणि त्रिवेणी संगमाच्या पवित्र रजेचे स्पर्श तुळशीच्या रोपाला झाला की तुळशी माता विशेष प्रसन्न होते. ही माती घरातील अन्य ठिकाणीही ठेवता येते. जिथे ही माती असेल तिथे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जर घराच्या कोणत्याही भागात नकारात्मक ऊर्जा असेल तर त्या ठिकाणी ही माती ठेवा. काही दिवसातच त्या ठिकाणाच्या ऊर्जेमध्ये बदल जाणवेल आणि नकारात्मकता नष्ट होईल. जर एखाद्या व्यक्ती त्रिवेणी संगमावरून जाऊ शकला नाही तर ही माती कपाळावर लावा, म्हणजे त्याला त्रिवेणी संगमाच्या दर्शनाचे पुण्य मिळेल. कुंभस्नानानंतर कोणते विधी करावे? जर तुम्ही कुंभस्नान करून घरी परत आला असाल तर घरी आल्यावर कन्यापूजन करावे. एखाद्या कन्येचे पूजन करून तिला काहीतरी दान द्यावे. तसेच एखाद्या ब्राह्मणाला भोजन द्यावे आणि त्याला योग्य दक्षिणा अर्पण करावी. जर शक्य असेल तर ब्राह्मण दाम्पत्याला भोजनासाठी आमंत्रित करा आणि त्यांच्यासह कन्येचेही पूजन करा. भाऊ बहिणी किंवा घरातील लहान मुलींना आमंत्रित करून त्यांना भोजन द्या आणि त्यांच्या सेवा करा. ब्राह्मणांना आणि कन्यांना आदरपूर्वक भोजन घालून त्यांना कपडे आणि इतर वस्तू दान करा आणि प्रेमाने त्यांना निरोप द्या. या पवित्र कर्माने तुम्हाला खूप मोठे पुण्य प्राप्त होईल. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा जय शिवशंकर असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.